नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत कोल्हापुरी लवंगी मिरचीचा ठेचा म्हणजेच kharda. जेवणाची लज्जत वाढवणारा हा ठेचा मी दोन प्रकारे बनवला आहे, दही, kharda आणि ज्वारीची गरमागरम भाकरी. झाली ना गावाकडची आठवण? चला रेसिपी बघू. मी येथे हिरव्या मिरच्या दीडशे ग्रॅम घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून देठ काढून घेतले. त्यानंतर दोन भागात कट करून घेतल्या. एक मूठ देठासहित कोथिंबीर आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे तव्यामध्ये भाजून खलबत्त्यामध्ये हलके हलकेसे कुटून घेतले. आता kharda बनवायला घेऊ. तव्यामध्ये दोन चमच तेल कडकडीत तापल्यानंतर आपण कट केलेल्या मिरच्या घालू. मिरच्या कट करूनच घालाव्या लागतात, कारण अख्ख्या मिरच्या घातल्या तर तेलामध्ये फुटतात, त्यामुळे कट करून घालायच्या आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालून मस्त फ्राय करून घ्यायचं. जास्त लाल होईपर्यंत डार्क फ्राय करायचं नाही, तर हलकंसं फ्राय झालं की आपण गॅस बंद करून घेऊ. आणि एक मूठ देठासहित कट केलेली कोथिंबीर घातली, कुटलेला शेंगदाण्याचा कूट घातला आणि परतून घेतले. ठेचा जर खूप कमी प्रमाणात तिखट पाहिजे असेल तर यामध्ये आपल्याला भाजलेले तीळ आणि भाजलेले खोबऱ्याचा खीस घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून बारीक करायचं आहे. तर मी तिखट मला जास्त आवडतं त्यामुळे मी तीळ वापरलेले नाहीत. त्यानंतर आपल्याला तव्यामध्येच बत्त्याने अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे. तर मिरच्या गरम गरम असतानाच ठेचून घेतल्यामुळे लगेच बारीक होतात. तर आपले मिरच्या बारीक झाल्या आहेत. आता यावरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे kharda खूप दिवस टिकतो, अगदी दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये राहतो आणि कलरही चेंज होत नाही, टेस्टीही लागतो. त्यामुळे लिंबू पिळून घेतला आणि आपला झणझणीत कोल्हापुरी लवंगी मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीनेही बघू. तर दुसऱ्या पद्धतीचा ठेचा खूप सोप्या पद्धतीने आणि लगेच बनतो आणि टेस्टीही लागतो. तर बघा, मी मिरच्या कट करून घेतल्या आणि दोन चम्मच तेलामध्ये मिरच्या घातल्या आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि देठासहित कोथिंबीर फ्राय करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर यामध्ये एक चम्मच मीठ घातले, आणि मिक्सरवरती मोठं मोठंसं बारीक करून घेतलं. एकदम बारीक पेस्ट नाही करून घ्यायची, तर अशा पद्धतीने बारीक करून घेतलं. हाही thecha खूप छान लागतो, एकदा ट्राय करून बघा. आणि यावरती आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबूमुळे टेस्टही छान लागते आणि जास्त दिवस टिकतो. तर हा thechaही तुम्ही ट्राय करून बघा. आणि सोबत गरमागरम ज्वारीची भाकरी, दही आणि kharda, खरंच खूप छान कॉम्बिनेशन आहे. एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कसा बनला आहे नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.